नमस्कार मंडळी, सिटी न्यूजच्या चिरकुट या कार्यक्रमामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आपण बघितलं असाल, घराची चौकट असो किंवा मंदिराची चौकट, त्याच्यावरती गणपतीची लहानशी मूर्ती विराजमान झालेली असते. पण कोल्हापुरामध्ये अशी एक चौकट आहे, त्या चौकटीवरती गणपतीची मूर्ती विराजमान झालेली आहे आणि तो आहे एक दर्गा. आणि हा दर्गा म्हणजे हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक मानले जाते. बघायचं कुठे आहे? चला तर मग.
मोईनुद्दीन सय्यद. या दर्ग्यामध्ये येणारा प्रत्येक भाविक जो आहे तो कुठल्याही धर्माला न मानता इथं येऊन दर्शन घेऊन जातो. आपण केव्हाही सकाळी आला तर आपणाला दिसेल की वेगवेगळ्या धर्माची लोक इथं दर्शन घ्यायला आलेले असतात. तुम्ही जसे असाल मंदिराकडे तर तुम्हाला पहिल्यांदा गणपतीचं दर्शन होईल, तेही संकटमोचन आहे. आणि आत गेल्यानंतर या पिराचं दर्शन होईल, हेही संकटमोचन आहे. दोन संकट मोचनाचा संगम या परिसरामध्ये असल्यामुळे तुम्हाला नेहमी इथे हिंदू मुस्लिम भाविक एकत्र दिसतील आणि आनंदाने गुण्यागोविंदाने दर्शन घेताना दिसतील.
तर अशा वेगवेगळ्या नवनवीन माहिती चिरकुट आपल्यासमोर घेऊन येत आहे आणि याबद्दल काही कमेंट्स बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. लाईक करा, सबस्क्राईब करा सिटी न्यूज चॅनलला. तोपर्यंत नमस्कार.